काही घाबरण्याचं काम आहे का? आ ते सारखं सारखं पोटत दुखते तिचं. काही ते भांडे घासले होते का नाही काल? आम्ही दोघी जणी घरी नव्हतो तर तर एकटीनं घासले ते, तेव्हापासून पोटत दुखून राहिलं तिचं. काय झालं आणि काय नाही तर तुम्ही तपासलं ना आता? काय का- काय झालं? काय अडचण आहे का? नाही नाही, भांडे वगैरे घासले ना असं पोट वगैरे नसते दुखत आणि तसं काही घाबरायचं वगैरे काम नाही. घरचे काम करणं उलट चांगलं आहे. पहिलं पहिलंच आहे ना यांचं वाला?
हो, पहिलंच बाळ आहे आमचं वालं.
नाटकच करते हे, मला माहित आहे नाही नाट केली आहे म्हणून. हा, बरोबर नाटकं केले तिनं. काम करायला असं वगैरे अडचण नाही आहे, काम करू द्या, उलट चांगलं आहे काम केलं तर. हालचाल वगैरे होते मुलाची, आईची. आणि जास्त बसून पण राहायचं नाही ना, असं सारखं सारखं झोपून पण राहायचं नाही म्हणा, त्यानंही पोटावर असं ताण पडत असते बरं. आणि म, असं म्हणजे जास्त सारखं असं कामही नाही करायचं खूप काही. आ आणि जड वगैरे वस्तू उचलली होती का? जड वगैरे वस्तू उचलल्या ना थोडं पोट दुखते, पण मग चेक केलं ना तर मला असं काही वाटलं नाही, नॉर्मल वाटलं सगळं, काही प्रॉब्लेम नाही आहे. आजी नाही मॅडम, जड वस्तू काय उचलते ते? घरचे कामच नाही करून देत आम्ही जास्त तिले. एक दोन कामं करते, भांडे घासले तर मी घा- गु- धुवू लागतो. हा, आता ते फरची गिरची माई पोरगीच पुसते, कपडे गिपडे मी धुवून टाकतो, थोडेसे राहिले ते पिळून टाकते, स्वयंपाक पाणी आम्ही करू लागतो ना तिले. असं काही नाही. आणि जड वस्तू कोणती उचलते? काहीच नाही उचलत जड वस्तू की, आम्ही हातच नाही लावू देत जड वस्तूले. तेच तर नेट लागते तिले घरचं करायला. आता अशी नाटकं करते. अच्छा अच्छा, नाही, जड वस्तू वगैरे उचलू द्यायची नाही आणि हिंडता फिरता राहायचं. तिला सांगायचं हिंडता फिरता राहायचं, जास्त झोपून झोपून असं राहायचं नाही बरं, ताण पडते मग ते गच्च गच्च होते पोट. हा, बाळे एकाच ठिकाणी राहीन, फिरणार नाही बरं ते. आता फिरायला लागलं, तिला फिरायला सांगत जा व्यवस्थित. काम वगैरे केल्यानं काही प्रॉब्लेम नाही आहे. <laughs> आमच्या पोराले सांगा बाप्पा मॅडम. हा, थोडस पोराले, पोरगा आमचं लय घाबरते. हा, दोन पोळ्या टाकणं नाही झालं तिच्याकडून, उभंच नाही राहिलं मॅडम तिच्याकडून. आलंच पोट दुखते म्हणे, ते भांडे घासले म्हणे तर जास्तच पोट दुखून राहिलं होतं खरं, तर म्हणून तुम्हाला बोलावलं. नाही नाही, असं छोट्या छोट्या गोष्टीवरून घाबरायचं नाही. कसं आहे, काम केल्यानं काही नसते होत, उलट शरीराची हालचाल होते, त्या मुलाची पण हालचाल होते. आणि तिला काम करायला लावत जा. मेन म्हणजे झोपून राहू नका देऊ, फिरत राहायला सांगा तिला थोडं. जास्त झोपणं नाही, जास्त उठणं नाही, जास्त फिरणं पण नाही, लिमिटमध्ये सगळं सांगा तिला करायला. बरं झालं मॅडम तुम्ही सांगितलं. हा, बरं झालं. किती मस्त बोलते बाई हे मॅडम. मग नेमकं पोट कसं ना दुखत होतं जे तिचं? हा, पोट दुखून राहिलं, पोट दुखून राहिलं म्हणे, ते काय ना दुखून राहिलं होतं?
हो ना मॅडम, ते तिला उभंही नाही राहता येत होतं. मग कशामुळे झालं ते?
ए जास्त एका ठिकाणी बसून बसून राहिलं ना त्यानं पण होते ते. एका ठिकाणी बसून ठेवायचं नाही, तिला सांगायचं, समजावून सांगा. तुम्ही मिस्टर आहे ना?
हो हो, मी मिस्टर आहे, मिस्टर आहे मी.
तिला समजावून सांगा, समजावून सांगा, जास्त झोपून राहू नको म्हणा आणि जास्त बसू पण नको म्हणा खूप काही. तिचं मला चेक केलं तर ते एका ठिकाणीच अ, असं गटोऱ्यासारखं झालेलं आहे तिचं बाळ. तिला सांगा थोडं फिरायला वगैरे, फिरत नाहीच ती. तिच्या चेकअप केलं मी, मला समजून आलं तिचं फिरणं वगैरे नाही आहे. तर तुम्ही तिला समजून सांगा फिरायला वगैरे लावा, थोडं काम वगैरे केलं तर काही फरक वगैरे नाही पडत. म्हटलं ना मी हे नाटकच करते. हा नाटकेली एवढी हाय का नाही हे राणी? हा का हिच्यासारखे नाटकं लय सांगात भरून आहे ना हिच्या. हा बयास पोट नाही दुखे ना काही नाही, पोट दुखते ना उभं नाही राहिना होत मायाकडून. आता काय ते मॅडम खोटी बोलून राहिली? हा एवढं तोंडावरही सांगू राहिली. हा बसून बसून झोपून झोपून असल्यानं ताण पडला म्हणते पोटावर. हा तिले निस्ती झोपतच राहते, निस्ती रूम मध्येच राहते आणि बाहेर फिरणं नाही काही नाही. नाही नाही मॅडम फिरतच नाही मॅडम, ते बिलकुल बिलकुल फिरतच नाही, निस्ती रूम मध्येच राहते ते, फिरणं बिलकुल नाही आहे. तिले म्हटलं आपण संध्याकाळी चाल ग बाई फिरायला, तर येतच नाही मॅडम ते. आणि इथंच बरी आहे म्हणते, मी म्हणते इथंच फिरतो म्हणते, रूम मध्ये फिरणं थोडी होते का मॅडम? हो ग, असं नाही करायचं, फिरत राहायचं, तुझ्यासाठी चांगलं आहे ते. डिलिव्हरीमध्ये तुला प्रॉब्लेम येणार नाही बरं. आता जर तू अशी अलगर्जीपणा करशील तर समोर तुला प्रॉब्लेम येईल खूप. मग तू फिरत राहा, तुझी सासू जशी सांगते ना तुला तसं कर, तुझ्या चांगल्यासाठी आहे ते. आम्ही पण हेच सांगतो पेशंटला, फिरत राहा चांगलं आणि व्यवस्थित आहार घे, व्यवस्थित नाश्ता वगैरे करत जा वेळेवर. हे बघा डिलिव्हरीच्या वेळेस खूप प्रॉब्लेम होते बरं. आ असं तिला फिरायला सांगा, तिला असं चालता फिरता ठेवा तुम्ही, तुम्ही बोलत जा, तुम्हीच सांगत जा तिला समजावून. निघते मी आणि सोनोग्राफीला घेऊन या तिला दवाखान्यामध्ये, ठीक आहे? हो हो मॅडम, हो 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 ठीक आहे ठीक आहे. होय बरं अलग तू, होय लवकर लवकर अलग होय आता. नाटकं भरले होते अंगात, पोट नाही दुखे ना काही नाही, काय सांगितलं होतं ते मॅडम ना? हा काहीच ताण नाही पडला म्हणते, काही नाही म्हणते, ते झोपून न उठून न बसून त्याच्यासाठी होय म्हणे ताण पडला ना बस, भांडे घासले मी भांडे घासले मी करता. हा एवढे नाट केली बाई पाहिलीच नाही बा तुझ्यासारखी. हा दोन पोळ्या टाकाले तिले नेट लागला. वा रे वा, दवाखान्यात जाय म्हणलं तर तवा नाही, दवाखान्यात जा मी नाही जात, मी नाही जात, मी नाही जात, माझ्याकडून जाणं नाही होत. नेट लागत असेल ते तरी सांग ना आम्हाला कामाचा. हा अशी नाटकं कायले करता? पोट दुखते माय, पोट दुखते माय, सगळं सांगलं आता ते मॅडम काय एवढी शिकली सवरली आहे, खोटी बोलून राहिली ते.
आई, ते खरंच थोडंसं ताण पडल्यासारखं झालं होतं म्हणून.
काय ना अजून झोपून झोपून राह, कसं नाही ताण पडणार मग? आणि भांडे घासले तर माय पोट दुखून राहिलं म्हणते. आणि तू माई बायको माई बायको माई बायको करत राहते, तिचं पोट दुखते बाई, दोन पोळ्या टाकू लाग, तिचं हे दुखते बाई, संध्या काम करू लाग. हा जस काय तिला आम्ही वनातच ठेवलं करा, आम्ही कामच नाही करू शकत, एवढं झाली माव करे आम्ही, आम्हाला समजत नाही का ते वाली हे आहे पोटशी आहे म्हणून सर्व घरातलं काम तिला करायला लावणार आहे का आम्ही? आज जसं माय बाप दुश्मन असल्यासारखंच वागतो रे तू रे, आम्हाला कदरच नाही त्या बायकोची.
नाही बा आई, तसं नाही, ते दुखून राहिलं होतं म्हणून मी म्हणलं होतं. मला काय माहित आता ते झोपल्या झोपल्या न होतं.
अरे किती वेळा सांगितलं रे तुले सागऱ्या, अरे झोपून राहते निसती दिवसभर, कोणाच्या बापाले ऐकत नाही ते. झोपाले आहो बाई, फिरत राहत जा, थोडीशी काम करत राहत जा, निसत्या दोन पोळ्या टाकते बस झालं. आ ते पोरगी फरची झाडझूड करून घेते, मी धुवाले तिले भांडे राहते, मग काय राहते रे? कपडे तर मी धुवून देतो, पिऊन टाकते ते, मग कोणते राहते घरातले काम तू सांग बरं. दोन पोळ्या टाकालेच तिले नेट लागू राहिला, दोन थोडीशी भाजी दोन पोळ्या.
बायको तर आहेच सोंगाडी, पण तू काही कमी नाही आहे रे, कमी राहिले. आम्हाला म्हणून राहिला होता माया बायकोले लय काम आहे इथं. हा तिले कोणी करू नाही लागत, म्हणजे आम्ही काय एवढं मूर्ख आहे तिच्यावर एवढं म्हणजे कामाचा भार टाकू नये, आम्हाला समजतच नाही. आम्ही तरी करू लागतो बाबू त्या बायकोले सर्व काही, आम्हाला कोणीच नव्हतं त्यावेळेस कराले कराले राहिले, तरी पण आम्हाला लेकरं झालेच ना.
नाही बा, इथे रडत होती ना म्हणून मला असं वाटलं का जास्त दुखत असं आहे खरं.
दुखत होतं दुखत होतं, डोळ्यातून पाणी काढलं का झालं त्याचं वाला बायकोनं. हा तो आम्हाला येऊन बोमलते, पोट नाही दुखे ना फट नाही दुखे, नाट केली आहे रे ती बायको, नाट केली राहिले. ती तर आता नेट लागत असन, दोघच नवरा बायको पाहिजे नसन तिले, आम्ही नाही पाहिजे नसन तिले, असं काही असन तिले. चालला जाय बाबू, अगर तिले राहायचं नसन इथं तर.
त्याच्या किती ऐका लागून राहिलं मला आईचं आणि त्या मॅडमचं. हा नुसती झोपून झोपून राहतं, त्याच्याच्यानं ताण पडला ते आल्या पोटावर. मग काल भांडे घासले तू ना, तर भांडे घासले म्हणून पोट दुखून राहिलं म्हणे मायवालं. हा मला खोटी बोलली तू. आहे का मला तोंड आहे का बोलाले? नुसती नाटकं करता मला बी त्याच्यात हे करता कराले. एवढी नको करत जाऊ ना राणे. हा एवढे माझ्या घरची तुले तरच नाही देत ना. काय चुकलं आता माझ्या आईचं? सर्व तर करू लागते ते तुले. लहान काल कशी करत होती तू? खस ते पोट दुखत होतं का काल रात्री सांग बरं मला. ते पहिले तुला नाटकं केली तरी पण मी तुझ्यावर विश्वास ठेवला का चला भाऊ दुखत असं हिचं पोट घातली असं हिनं भांडे तर. हा पण तू हे नाटकं चालूच राहायचं नाही का तुले? राहायचं नाही का? आई ते म्हणून राहिली ते बरोबर आहे का? तुले अलग राहायचं आहे का? तुले अलग राहायचं आहे का ते सांग मध्ये.
मी नाही म्हणलं तुम्हाला अलग राहासाठी, मी म्हणतही नाही तुम्हाला. हो माय चुकलं, नाही दुखत होतं माय काल रात्री पोट. संध्याताईचं काम नव्हतं का? मी एवढे दुपारून भांडे घासले होते, दोन चार पोळ्या संध्याकाळी टाकायचं बा म्हणून. हमेशा मीनच केलं पाहिजे का सून होय बा म्हणून? हमेशा कराले त्याले काय झालं, नुसतं पुस्तक पुस्तक घेते आणि बसते त्या, दुसरं काहीच नाही. मला ऑर्डर सोडते नुसत्या सोडाले. पण दोन चार पोळ्या रात्री टाकल्या असत्या तर काय झालं असतं? दुपारून एवढे मोठे भांडे घासून ठेवले मी, त्याचे कपडेही धुवून ठेवले होते.
अरे बापा, नंदेचा हेवा करते बाई हे वाली. आ तिच्यापेक्षा मोठी आहे चांगली, आ मोठी राहिले दुसरं घर होय, तरी पण अक्कल नाही बाई ह्या बाईले. आ त्या पोरीचा नंदेचा हेवा करते पोया टाकासाठी म्हणून नाटक केले एवढं मोठं हिनं, पोट दुखते पोट दुखते म्हणून. काही हाय का हो तुले लाज हो थोडीशी? त्या मायनं हेच शिकवलं का हो तुले? आणि असं म्हणलं म्हणजे मग मायचं काढते माय मायचं काढते करता. आ एवढी नाट केली आहे बाई म्हणून पहिल्या नवऱ्याने तुले असं सोडून दिलं असं हो. मस्त आहे, घे रे तुझी बायको पाय. आ म्हणते माया पो मायकोचं पोट दुखते, घे पाय पाय ते तोंडानच म्हणून राहिली मी नाटक केलं होतं म्हणून. नाटक तुमचे वाले, अशा नाटकानं संसार होऊन राहिला तुमचा वाला नाही. आणि ते दोन पोळ्या टाकासाठीच नाटक चालू रे बापा.
पहिल्या नवऱ्याचंच काढते मायवाला राहून राहून.
तुला मला बोलायला तोंडच ठेवलं नाही राणे. हा तिनं काढलं तर काही चुकीचं नाही काढलं. तुला तोंड ठेवलं का? नाटकं करून राहिली तू कालपासून पोट दुखते पोट दुखते नुसते दोन पोळ्या टाकासाठी तर बरोबर आहे ना. हा ते पोरगी काय कुवारी आहे, आज नाही उद्या आपल्या घरी राहील चालली जाईल. लग्न जुडलं आहे, थोडीशी सोन नाही होऊन राहिली का ते पोरगी तुले? हा दोन एक महिने आता राहिलेच किती. हा ते तिच्या घरी चालली जाईल आणि तू तेवढाही सहन नाही होऊन राहिली. एवढ्या लहानशा लेकरासारखं वागत असते काही हो. संध्याला भांडे घासून नाही लागले तुले आणि ते पोळ्या नाही टाकू राहिली म्हणून तू नाटकं केली आहे ना. हा पोट दुखते बा म्हणून.
अहो त्यापेक्षा लहान लेकरं तरी बरे वागते बा. हा एकदम तू लहान लेकरापेक्षाही वागून राहिली. काय बोलावं आता, माय डोकं ना असं हे झालं, कुठं नेऊन फोडावं आता माय डोकं.
आई तिकडंच आहे बाई, आ बसलेल्या हॉलमध्ये. इकडं यायचं म्हणजे सांगायचं काय बनवायचं काय नाही तर. आ सांगू नाही नाही राहिल्या बाई ह्या वाल्या तर. आई आ आई हो बाई रोशनी, मी काय म्हणलं, अ, थोडेसे पोहे बनव बरं आणि दोन तीन प्लेटा जास्त बनवा. ते हे बी आहे आपले ते आनंद भाऊही आहे आणि आपला अरुणही आहे, सूरज. आ चार पाच प्लेटा बनव. हा पोहे चांगले आण बरं. कांदे मिरची मी चिरून देतो, तिकडंच बसतो हॉलमध्ये आणि चिरतो पटपट. दे बरं बाबू बाई, जा बरं ते पोहे घे, धुवून घे, कांदे मिरची आण, सांबार गिंबार चिरतो मी मस्त. बनव बरं बाई, बनवता येते ना तुला चांगले? हो येते ना बनवता, पोहे घे येते. चार पाच प्लेटा बनवू का? हो बनव ना बनव. अहो बंड्यावरून इकडंच आले ते डायरेक्ट. आपल्या घरी नाश्ता नाही केला काही नाही, त्याले लागले असं आता भुका मग. आणि श्याम न घनश्याम नाही आहे इथं, ते गेले त्याच्या घरी. याच्या दोघं बापलेकासाठी बनवते, सासरा खायन थोडीशी आणि सूरज खाय. सूरज गेला का आंघोळीले? हो ते तर गेले आंघोळीले, मी पाणी ठेवलं होतं मी ना, त्याले दिलं टाकून. बरं बरं दे कांदे मिरची दे, चिरून घेतो मी. आणि घे तू पटपट बनव. हा ठिकाणी कोर्टात जायचं आहे म्हणते आता, त्या सासऱ्याच्या ओळखीचे आहे थोडेसे लोक तिथं पोलीस स्टेशनमध्ये, तर जायचं आहे तर पटकन नाश्ता बनवून दे म्हणजे ते निघते मग. बरं देतो ना, देतो बनवून. नाही इकडं कांदे मिरची आण ना.
काकू, एवढे मोठे पोहे कायले दिल्लीची खाना नाही होत ना सकाळी सकाळी, एवढे नाही द्यावं लागत होते, थोडेसे कमी कर ना.
ते ओलीचेच आहे ते, लय मोठे आहे का रे बाबू? अरुण ओलीचेच आहे, ओलीचेच आहे. खाय थांबा, चम्मच आणायचे राहिले वाटते, दिले नाही का रोशनीनं? रोशनी अशीच करते, एक देते एक नाही देत, तशीच आहे ते. थांब मी चम्मच आणून देतो.
काकू सूरजचे बाबा ना माय बाबा कुठं आहे ते, कुठं बसले ते?
बाबू वाडीत बसले ते, वाडीत बसले. खाऊन घ्या तुम्ही, मी चम्मच आणून देतो. आणि जात आहे खरं तुम्हाला कोर्टात. हो रे बाबू, ती बायको येऊन राहिली काय मग?
ना चहा बहीण मा बिन तर तिले येऊ का नाही येऊ, मला काही घेणं देणं नाही आहे. आई चम्मच आण हो. ही बाई टाकून ती चम्मचच देत नाही कधी पण. आई अंदर चम्मच आण बरं.
आणतो ना रे, आणतो आणतो. देव बाई रोशनी, चम्मच दे बरं. आ बाई तू कधी शिकशील हो रोशनी? आ त्याले पोहे देऊन दिले आणि चम्मच दिलेच नाही.
दादा मी येऊ का ग तुझ्यासोबत कोर्टात? हा घनश्याम दादा येणार आहे का? येतो म्हणे तो, पण मी नस नाही म्हणलं त्याले, राहू दे म्हणलं, सध्याच काही काम नाही. काका आहे ना, तुझे बाबा आहे ना, त्या बाबाची ओळखीची आहे, टेन्शन नको घेऊ, तू जाय कामावर, घनश्यामाई जाते कामावर. मग जास्त जरूरत पडली तर मग ठीक आहे बा. आता कोर्टाचं असल्यावर ते कसं ते माझ्या बायकोचं माहीत जरूरत आहे तिथं, मग काय करता येऊ नाही बी अगं तुमची रोजी पडत नाही. नाही आपलं रोजीचं काम नाही, आपलं स्वतःच आहे. अरे हो पण ते दिवस तर पडनच ना ते कामाचा, राहू दे, काही जरूरत आहे नाही सध्या. बरं बरं ठीक आहे, तसं काही काम घेऊन पडलं ना तर मला सांगतो बरं, फोन करतो. हा हो हो करतो फोन. हा बहीण तो कोणासोबत भांडण नाही, टणटण नाही. हा आणि तो कधी पोलीस स्टेशन मध्ये गेलो नाही ना, आता पाय बरं. हा पोलीस स्टेशन मध्ये जा लागून राहिलं. कधी पोलीस स्टेशनची पायरी नाही चढली का मी निर्मल भाऊ? एवढं नको घाबरू, एवढं काय घाबरा लागते का आनंद भाऊ? एवढं नाही घाबरा लागत. तू काय पागल आहे का? आता येतेच आहे अशा गोष्टी. पण आता ते तुझ्या पोरानं नाही का त्या सुनीले मारा नाही लागत होतो, ते गलत केलं त्यानं. ते मारा नाही लागत होतं. काय आहे बसून चौकशी करून द्या लागत होती, काय आहे काय नाही. तो आपण काही होतो नाही बा तिथं. हा आपण असतो तर तसंही समजावलं असतं, पण आपल्या दूरच राहते ना ते. हा दोघं नवरा बायको, काय झालं काय नाही आपल्याला काय माहीत आहे का नाही? आता माहीत नाही फाहीत नाही, इकडं आलं हे पोट्ट तेव्हा माहीत झालं. एवढी मोठी गोष्ट नाही आहे ते, घरगुती मॅटर आहे देवालं. ते सोनबाई तुझी थोडीशी अगाऊ आहे. काय करतो राजा, ते तर हायच पोरगी अगाऊ, पण आपल्याला बोलता येत नाही ना, काय करतो? बरं पाहू ना, मी तर पाहिली नाही का तुझ्या सोन्याने अजून पाहिलंही नाही. येतेच कुठं काही येतं? हा आली बी एखादी वेळेस लग्न झालं तेव्हापासून तर दोन तीन वेळा आली असं या आली. आणि आली बी तर कुठं दिवस निघाला का रात्रभर राहते, दिवस निघाला कसं काही चालली जाते दोघे जण नवरा बायको. आम्हीच नाही पाहिलं बरोबर. <laughs> काय बोलतो का तू आनंद? आता तू तुझ्या सोनीला पाहिलं नाही का? कसंही म्हणलं तरी चालते निर्मल भाऊ. राहिलीच कुठं का आमच्या जवळ ते? हा राहिले आता दोघं दोघं राहतं ते धडाचे नाही राहून राहिले लेकाचे. तर जाऊ दे, चाल बरं, चाल त्या पोराला घेऊन चाल तुझ्यावाल्या चल. आणि आधार कार्ड घे आणि घर टॅक्स घे भरलेला आहे का तू? जमानत घ्यावं लागेल तर मायावाला घ्यावं लागेल, नाही तर मग माझ्या घरचं कागदपत्र. बरं जाऊ दे, मी घेतो कागदपत्र, मी घेतो त्या पोराची जमानत म्हणून. चल ये, तू सांभाळ बा बरोबर. आता तिच्या घरचे, त्याच्या पोरीच्या घरचे का काय तर काय माहीत, माय बाप येते का नाही येते. बोलावलं ना त्याला, बोलावलं खरं ना, पोलीस आहे ना, बोलावलं ना, फोन लावला होता मी त्या पोलिसाले. पोलीस ओळखीचा आहे ना आपला, बोलावलं ना. तू नको टेन्शन घेऊ, मी हाव ना सोबत बोलतो, तिच्या मायबापासोबतही बोलतो. ते पोट्ट म्हणते मी सोडचिठ्ठी देतो तिले, पण आपल्याला तसं काही करायचं नाही. बहीण माय बिन तर त्याचा संसार चांगला राहिला पाहिजे, बस एवढं आहे आपल्याला. तुटातूट नाही झाली पाहिजे. लेकराचं नुकसान होते ना का त्याच्यात? नवरा बायकोत लेकराचं नुकसान होते, बाकी काही नाही. लेकराच्या नावाडते एवढं धू भार गेलं नाही पाहिजे बा म्हणतो मी प्रकरण. शांत याच्यात न कमी याच्यात आपटलं पाहिजे. बरं पाहू ना आता ते पोरीचं म्हणणं काय आहे, त्या पोराचं म्हणणं काय आहे. ते पोट्ट ठेवतच नाही म्हणते आता. अरण्या अरण्या म्हणते मी गावातून जात नाही आणि ते येत नाही म्हणते इथं, आणि मी काही ठेवत नाही म्हणते. असं म्हणल्यानं होणार आहे का ग? हा लग्न होईना ते काही गुलाबाईचा खेळ होय का? लग्न होईना ते. आपला काळ वेगळा होता निर्मल भाऊ, आताचे पोट्टायचं अलग आहे का? पाहू आता काय होते तर काय नाही. त्या पोरीचं काय म्हणणं आहे काय नाही, तर काय झालं यायचं नेमकं, कोणासोबत बोलत होती फोनवर, कोणासोबत नाही, माहीत पडत ना आता.